नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे कांदा बाजारभाव, म्हणजे दिनांक 8 डिसेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती अकोले जात आहे उन्हाळी या ठिकाणी आवक 64 क्विंटल, कमीत कमी 1100 रुपये क्विंटल, सरसंद्र 4500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 6100 रुपये क्विंटल. त्यानंतर पारनेर आवक 19,192 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्र 3850, जास्तीत जास्त दर 5500 रुपये क्विंटल. बाजार समिती राहता या ठिकाणी आवक 2797 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सरसंद्र 4350 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5800 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.